नमस्कार, आपण ऐकत आहात attarkupi, आठवणी, अनुभव आणि भावनांचा sughandh. आजचा आपला विषय आहे प्रयत्नांती परमेश्वर. जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो की हे आपल्याला करायचे म्हणजे करायचे, तेव्हा त्या गोष्टीचा संपूर्ण विचार बहुधा केलेला असावा. ही गोष्ट करताना आपल्याला किती सहज मार्ग मिळेल आणि काय काय अडथळे येऊ शकतील, कोणत्या अडथळ्यावर आपण कोणता उपाय करायचा, अशा सगळ्या बाजूंचा विचार आपण केलेला असतो. आपल्याला त्या गोष्टीबाबत शाश्वती असते की आपण ती गोष्ट करण्यासाठी सक्षम आहोत. ती गोष्ट म्हणजे आपलं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मी वाटेल ते प्रयत्न करेन, असा विश्वास आपला स्वतःवर निर्माण होतो. हे सगळं तेव्हा होतं जेव्हा मार्ग सापडलेला असतो. काहीतरी करायचंय, पण नक्की काय आणि कसं करायचं हे शोधावं लागतं. ते सापडायला जरा जास्त वेळ लागू शकतो, लागू द्यायचा, पण ती गोष्ट करण्याआधी त्याच्या सर्व बाजूंचा विचार करावा आणि मग आपला प्रवास चालू करावा. एकदा का मार्ग सापडला की मग जीव तोडून शंभर टक्के प्रयत्न करायचे. अजिबात आळसाला थारा द्यायचा नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं की जरी आपण सगळा विचार करून आलेलो आहोत तरी जसा विचार केला तसंच सगळे घडेल असं नाही. वेगळी पद्धतसुद्धा वापरावी लागेल आणि वेगळे अडथळेसुद्धा निर्माण होतील. पण खचून न जाता शांतपणे विचार करून अडथळ्यांवर मात करायची. प्रामाणिक प्रयत्न ठेवायचे. शॉर्टकट वापरायचा नाही. वेळ लागला तरी चालेल, पण आपण मनापासून सातत्याने प्रयत्न करत राहायचे. थांबला तो संपला. जर जिद्दीने आणि स्वतःवरच्या विश्वासाने आपण तो मार्ग निवडला आहे तर तो पूर्ण करेपर्यंत चिकाटी सोडायची नाही. आत्मविश्वास ठेवा, चालत राहा, यश तुमचंच असेल. स्वतःच स्वतःला घडवू शकता. आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.